नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आज युवा नेते धनंजय जाधव यांच्या पुढाकारातून तोफखान्यातून प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी अभय आगरकर, माजी उपमहापौर मालनताई सुरेश ढोणे, बाळासाहेब भुजबळ, अनिल शिंदे, प्रदीप भैया परदेशी, अजय ढोणे, राजूमामा जाधव, राहुल मुत्था, अभिजित चिप्पा, श्री बोगा, प्रिया जानवे, सुरेखा विद्ये, कालिंदी केसकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभियानास बागडपट्टी येथील लक्ष्मीनारायण मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. नंतर चितळे रोड, कुंभार गल्ली, तोफखाना ठाकूर गल्ली, सांतभाई गल्ली, भराड गल्ली, मोची गल्ली मार्गे संबोधी विद्यालय येथे सांगता झाली. या परिसरातील सर्व घरे आणि दुकाने येथे कार्यकर्त्यांनी मोदी सरकारनं दहा वर्षात केलेल्या कामाची पत्रके वाटली. फेरीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्ष घटक पक्षाचे नगर शहर सर्व पदाधिकारी व नगरसेवक, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचार फेरीनिमित्त आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी प्रचार फेरीचं नियोजन करण्यात आलं होतं. खरं म्हणजे इतका चांगला प्रतिसाद या ठिकाणी सर्व या भागातील नागरिकांच्या वतीने होता की येत्या तेरा तारखेला खरं म्हणजे मी सांगू इच्छितो की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवार सुजयदादा विखे पाटील यांना सर्व प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिक हे मतदान करणार करणार आहेत आणि निश्चितच येत्या चार तारखेला गुलाल हा सुजयदादा विखे पाटील यांचाच असणार आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
लोकसभेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं नगर शहरामध्ये महायुतीच्या वतीनं वेगवेगळ्या प्रभागामध्ये आपण प्रचार फेऱ्या काढत आहोत. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, आर पी आय असेल, इतर घटक पक्ष असतील, या सर्वांचे कार्यकर्ते वगैरे उप या फेरीमध्ये आमच्याबरोबर असतात आणि फेरीला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. नरेंद्र मोदी यांचं कार्य गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी केलेला जो एकंदरीत विकास आहे, या विकासावर जनता अत्यंत खुश आहे आणि यापुढील काळामध्ये सुद्धा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असावे अशी मानसिकता समाजामध्ये दिसून येते. आणि त्याचबरोबर नगर जिल्ह्यामध्ये आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील असतील, पालकमंत्री महोदय असतील किंवा खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये जो विकास झालेला आहे, वेगवेगळ्या भागामध्ये विकास झालेला आहे, तालुक्यामध्ये विकास झालेला आहे, शहरामध्ये विकास झालेला आहे आणि शहरामध्ये जो विकास झालेला आहे तो लोकाला दृश्य स्वरूपात दिसतो आहे. त्यामुळं त्यांची लोकांची सुद्धा एक भावना आहे की एक काम करणारा अशा प्रकारचा खासदार आपल्याला मिळालेला आहे. जास्त कामं सांगणार नाही, परंतु जनतेला सुद्धा आता यापुढील काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावर मतं मागायला पाहिजे. जो विकास करणारा आहे त्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि मत कोणाला देणार यापेक्षा या भारत देशाचं हित आणि राष्ट्रीयत्व, त्याचप्रमाणे देशाचा स्वाभिमान जे कोणी गहाण टाकणार नाही, तर खऱ्या अर्थानं या स्वाभिमानानं हा भारत देश पुनश्च चांगल्या प्रकारे उभा राहील आणि विकसित भारताकडं जो वाटचाल करणारा नेता असेल त्याला मतदान हे समाजाने केलं पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती आहे. आणि म्हणून येणारा काळ हा विरोधकांना जर पाहिलं तर त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही, कुठल्याही प्रकारचं नेतृत्व नाही, किंबहुना त्यांच्याकडं प्रत्येक जण पंतप्रधानांच्या रेसमध्ये आहे. परंतु भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी या यांच्या महायुतीच्या वतीनं केवळ आणि केवळ आम्ही आमचा नेता नरेंद्रभाई मोदी अशाच प्रकारे बोललं जातं. आणि एन डी एमध्ये जे आपलं आज स्थान आहे, सर्व पक्षांनी यामध्ये कबूल केलेलं आहे की यापुढील काळातील वाटचाल ही केवळ नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून होईल आणि खऱ्या अर्थानं हा देश दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारत म्हणून एक कोणावरही अवलंबून न राहणारा देश, एक संपन्न अशा प्रकारचा देश उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि हे नेतृत्व देण्याचं किंबहुना हा विकास करण्याचं कार्य केवळ नरेंद्रभाई मोदीच करू शकतात, हा विश्वास समाजाला आहे. आणि म्हणून त्याबद्दल अनेक ठिकाणी ज्यावेळेस मोदी साहेब जातात, आम्ही सुद्धा घरोघर जातो, तर मोदी साहेबांचं नाव निघतं. ही खरी विश्वासार्हता समाजातून त्यांनी प्राप्त केलेली आहे. आणि म्हणून मला या निमित्तानं सर्वांना विनंती करायची आहे की येणाऱ्या का तेरा तारखेच्या निवडणुकीला डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या कमळ चिन्हावर बटन दाबून आपण त्यांना उपकृत करावं. त्या विश विखे पाटलांना मत म्हणजे मोदींना मत, मोदींना मत म्हणजे विकासाला मत, विकासाला मत म्हणजे सा सामर्थ्यशील भारताला मत.